नमस्कार, मी संजय आवटे. Karan Rajkaran या विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. कधी गहिवरलो कधी धुसफुसलो असं सध्या सुरू आहे. महायुतीमध्ये पण आणि महाविकास आघाडीमध्ये सुद्धा अनेक ठिकाणी अनेक जण धुसफुसतायत, काही जण गहिवरतायत, काही जण अगदी आक्रंदन करतायत, काही जण बंडखोरी करतायत, असं एकूण सगळं वातावरण आहे. आता याच्यामध्ये एक अडचणीचा मुद्दा असा दिसतोय महायुतीला, आणि तो म्हणजे महायुतीला काही बंडखोर फार जड जाणार आहेत. त्यांना रोखायचं कसं हा मोठा प्रश्न आहे. त्यांना रोखलं नाही तर हानी होणार हे स्पष्ट आहे, पण ते कसं करायचं हे तर कळत नाहीये. खरं म्हणजे महायुतीची अशी अपेक्षा आहे, त्यांनी सांगितलंय की आता यावेळी 45 पार. भारतीय जनता पक्षाची सवय आपल्याला माहित आहे की प्रत्येक निवडणुकीमध्ये ते अगोदर निकाल जाहीर करतात. आता यावेळी 400 पार देशाच्या पातळीवर आणि 45 पार हे राज्याच्या पातळीवर, असं पूर्णपणे त्यांनी ठरवलंय. मुद्दा असा आहे, 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला 42 जागा शिवसेनेसह मिळाल्या होत्या. आता गंमत अशी आहे की त्या 42 जागा मुळात टिकतील का हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे. पण भाजपचं किंवा आता महायुतीचं म्हणणं असं आहे की आम्हाला 45 जागा सहजपणे मिळू शकतात. त्या कशा मिळतील हा खरं म्हणजे प्रश्नच आहे. पण आत्ताचं चित्र पूर्णपणे वेगळं आहे. 2019च्या लोकसभा निवडणुकीपेक्षा 2024ची लोकसभा निवडणूक ही फारच वेगळी आहे. एकतर मुळात भाजपसोबत शिवसेना नाहीये. शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस हे तीन पक्ष एकत्र आहेत, पण शिवसेनेमध्ये उभी फूट पडलेली आहे. त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सुद्धा तशीच उभी फूट पडलेली आहे. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस 2, शिवसेना 2, काँग्रेस 1, भाजप 1 असे 6 पक्ष आता तयार झालेले आहेत. त्यामुळे 2024ची लोकसभेची निवडणूक महाराष्ट्रातली ही फारच वेगळी आहे आणि ही निवडणूक सोपी नाही याचा अंदाज भाजपला निश्चितपणे आलेला आहे. त्यामुळेच पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमित शहा यांचं महाराष्ट्राकडे विशेष लक्ष आहे. सातत्यानं ते येत आहेत. आता 6 तारखेला अमित शहांची सभा आहे विदर्भात, 10 तारखेला रामटेकमध्ये नरेंद्र मोदी आहेत. अलीकडच्या कालावधीमध्ये नरेंद्र मोदी वारंवार येत आहेत महाराष्ट्रामध्ये. महाराष्ट्राकडे बारकाईनं लक्ष आहे. एवढंच नव्हे, महाराष्ट्राची निवडणूक 5 टप्प्यांमध्ये ठेवली याचं पण कारण तेच आहे. खरं म्हणजे 5 टप्प्यांमध्ये निवडणूक ठेवावी असं काही महाराष्ट्र दुर्गम नाहीये, पण तरी सुद्धा महाराष्ट्राची निवडणूक ही 5 टप्प्यांमध्ये आहे याचं कारण स्पष्ट आहे. प्रत्येक टप्प्यामध्ये आपल्याला प्रचाराला येता यावं, प्रत्येक टप्प्यामध्ये वेगवेगळ्या व्यूहरचना करता याव्यात, त्या त्या क्लस्टरनुसार प्रचार करता यावा, अशा पद्धतीची इच्छा भाजपच्या श्रेष्ठींची असणार आणि भाजप ठरवेल त्या प्रकारे कार्यक्रम जाहीर होतो हे आपल्याला माहित आहे. त्याप्रमाणे 48 मतदारसंघांमध्ये आता काय काय होईल याच्या अनुषंगाने सगळी चर्चा सुरू झाली आहे. भाजपचा प्रयत्न असा आहे की जे आपल्याला वाटतं त्याप्रमाणे व्हावं.
पण हे सगळं होत असताना अडचण झाली अशी की त्यांनी उद्धव ठाकरे आपल्यासोबत नाहीयेत म्हणून रिप्लेसमेंटसाठी ज्या अनेक गोष्टी केल्या त्या सगळ्याच गोष्टींमध्ये अडचण झालेली आहे. पहिली रिप्लेसमेंट होती एकनाथ शिंदे, पण आता एकनाथ शिंदे विरुद्ध भाजप असा संघर्ष उफाळून आलाय. कारण मुळामध्ये शिवसेनेला मागच्या निवडणुकीमध्ये ज्या जागा मिळाल्या 18, त्या सगळ्या सगळ्या जागा हे आता या शिवसेनेला म्हणजे एकनाथ शिंदेना मिळायला पाहिजेत असा दावा, अशी इच्छा एकनाथ शिंदेची आहे. ती म्हटलं तर वरवर पाहता स्वाभाविक सुद्धा आहे, पण प्रत्यक्षात मात्र तेवढ्या जागा तर सोडा, ज्या जागा आत्ता एकनाथ शिंदेकडे जे खासदार आहेत 13, त्याही जागा मिळतील का असा प्रश्न एकनाथ शिंदेच्या समोर आहे. बरं, ज्या जागा आम्ही देऊ त्या जागी उमेदवार सुद्धा आम्ही म्हणू तो द्या, असा पण हट्ट आहे भाजपचा. म्हणजे मुळात जागा मिळणार नाहीत, ज्या जागा मिळतील तिथे उमेदवार कुठला असावा हे ठरवेल भाजप. काही ठिकाणी भाजपच्या चिन्हावर निवडणूक लढवा असा आग्रह. त्यामुळे एकनाथ शिंदेची कोंडी होणं स्वाभाविक आहे. दुसरीकडे अजित पवारांची पंचायत अशी आहे की मुळात मागच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसला जागा मिळाल्या 4च, त्यापैकी आता जिंकलेल्या खासदारांपैकी, विद्यमान खासदारांपैकी एकच खासदार सुनील तटकरे हे अजित पवारांच्या सोबत आहेत. आता जागा मागायच्या किती, येणार किती, उमेदवार आहेत का? मागे मी उल्लेख केला होता की शिरूरची जागा आम्हाला पाहिजे, पण शिरूरमध्ये उमेदवार नाही, मग शिंदे सेनेचा उमेदवार आयात करायचा तो आमचा असं म्हणायचं. त्यामुळे तीही कोंडी झालेली आहे. म्हणजे दोघांची कोंडी झाली आहे आणि या दोघांचा पुरेसा फायदा होत नसल्यामुळे भाजपची पण कोंडी झालेली आहे. मग राज ठाकरे आपल्यासोबत आले पाहिजेत, मग तो प्रयत्न करून पाहिलाय, आता काय होईल माहिती नाही, बहुधा गुढीपाडव्याच्या मेळाव्यामध्ये राज ठाकरे घोषणा करतील अशी अपेक्षा आहे. पण राज ठाकरे आले तर उत्तर भारतीय मतांचं काय करायचं? शेवटी भारतीय जनता पक्ष हा काही राज्यापुरता मर्यादित पक्ष नाहीये, तो देशव्यापी पक्ष आहे. उत्तर प्रदेश हा भाजपचा सगळ्यात मोठा बालेकिल्ला आहे. या निवडणुकीमध्ये सगळ्यात मोठी भिस्त भाजपची उत्तर प्रदेशवर आहे. त्या उत्तर प्रदेशमधला उत्तर भारतीय मतदार जर थोडासा अस्वस्थ झाला राज ठाकरेंमुळे, कारण अनेक उत्तर भारतीय लोक असे असतात की ते काम करतात महाराष्ट्रामध्ये, मतदार मात्र असतं उत्तर भारतामध्ये, उत्तर प्रदेशमध्ये, तिकडे जातील तेव्हा इकडे भैया म्हणून जे काही हिनवलं गेलं, जो काही त्रास त्या कालावधीमध्ये जेव्हा मनसे ऐन भरात होती तेव्हा दिला गेला, त्याचं काय करायचं हा पण प्रश्न आहे. त्यामुळे एकूणच महायुतीची कोंडी वाढलेली आहे, काय करायचं हे कळत नाही आणि त्यामध्ये नवी भर पडलेली आहे ती आहे बंडखोरांची. आता या बंडखोरांना कसं काय सांभाळायचं, समजावायचं, शांत कसं करायचं असे अनेक प्रश्न आहेत. पहिला बंडखोर दिसतो आहे तो आहे उन्मेष पाटील. उन्मेष पाटील हे भाजपचे विद्यमान खासदार आहेत. पण गंमत अशी आहे की भाजपनं सुरुवातीला जी यादी जाहीर केली उमेदवारांची, एकच यादी जाहीर झाली खरं म्हणजे महाराष्ट्रातली, त्यामध्ये जे 20 उमेदवार भारतीय जनता पक्षाने जाहीर केले त्यामध्ये 13 हे विद्यमान खासदार होते.
उन्मेष पाटील विद्यमान खासदार असून सुद्धा त्यांना मात्र वगळलं गेलं. त्यामुळे आता उन्मेष पाटील अस्वस्थ आहेत. उन्मेष पाटलांना उमेदवारी पाहिजे होती, उन्मेष पाटलांना उमेदवारी नाही मिळाली. त्यांच्याऐवजी स्मिता वाघ यांची उमेदवारी भाजपनं जाहीर करून टाकली. स्मिता वाघ, खरं म्हणजे या त्या स्मिता वाघ अनेकांना आठवत असेल, 2019च्या लोकसभा निवडणुकीच्या वेळी जळगाव लोकसभा मतदारसंघातून स्मिता वाघ यांनी एबी फॉर्म नेला होता. स्मिता वाघ यांना तेव्हाच उमेदवारी मिळेल असं जवळपास ठरलं होतं. प्रत्यक्षात मात्र असं घडलं नाही आणि मग उन्मेष पाटील यांचं नाव पुढे आलं. उन्मेष पाटलांना उमेदवारी मिळाली. उन्मेष पाटलांनी निवडणूक लढवली आणि चांगल्या मताधिक्यानं उन्मेष पाटील निवडून आले. पण आता मात्र उन्मेषचा बघा, म्हणजे जवळपास तरी 4 लाख मतांनी गुलाबराव देवकरांना पराभूत केलं होतं उन्मेष पाटलांनी मागच्या निवडणुकीमध्ये. आता मात्र उन्मेष पाटलांचा पत्ता कापलेला आहे. स्मिता वाघांना उमेदवारी मिळालेली आहे. दरम्यान उद्धव ठाकरे गटानं मात्र उमेदवारी अद्याप जाहीर केली नाही. जळगावचा मतदारसंघ हा ठाकरे गटाकडे आहे आणि ठाकरे गटानं अद्याप उमेदवारी जाहीर नाही केलेली. तिथे उन्मेष ठाकरे उत्सुक आहेत, उन्मेष उत्सुक आहेत, उन्मेष पाटील उत्सुक आहेत आणि उन्मेष पाटलांची अशी इच्छा आहे की ती उमेदवारी ठाकरेंनी आपल्याला द्यावी किंवा त्यांची पत्नी संपदा ही सुद्धा त्या शर्यतीमध्ये आहे. या दोघांपैकी कोणालाही उमेदवारी द्यावी, कारण स्मिता वाघ या महिला आहेत, तर महिलेचा मुकाबला करायचा असेल तर महिला महिला अशी जुगलबंदी अधिक चांगली होते. त्यामुळे वाटल्यास मला नाही संपदाला द्या. पण उन्मेष पाटील आता ठाकरे गटाच्या वाटेवर आहेत, ठाकरे सेनेच्या वाटेवर आहेत असं दिसतंय. उन्मेष पाटील जे विद्यमान खासदार आहेत, मागच्या वेळी 4 लाखाहून अधिक मतांनी निवडून आलेले आहेत. असे उन्मेष पाटील जर त्यांनी भाजप सोडून ते गेले उद्धव ठाकरेंसोबत तर भाजपला इथे मोठा फटका बसू शकतो, कारण त्यांची मतं ही बऱ्यापैकी भाजपची मतं असणार आहेत, त्यांना फटका बसू शकतो. खरं म्हणजे एवढं चांगलं मताधिक्य वगैरे उन्मेष पाटील मध्ये वादग्रस्त ठरले हे खरं आहे, पण तरी सुद्धा त्यांच्याबद्दलची नाराजी नक्की काय आहे? असं म्हटलं जातं की गिरीश महाजन यांची नाराजी त्यांना भोवलेली आहे. गिरीश महाजन हे जळगावमधले अर्थातच भाजपचे फार महत्वाचे नेते आहेत. गिरीश महाजन म्हणतात त्याप्रमाणे पक्षश्रेष्ठी करतात असं म्हटलं जातं आणि त्यामुळे गिरीश महाजन यांनी कदाचित सांगितलं आणि म्हणून त्यांचा पत्ता कापला गेला असं म्हटलं जातं. गिरीश महाजन हे संकटमोचक वगैरे म्हणून प्रसिद्ध आहेत. देवेंद्र फडणवीसांशी त्यांचे फार चांगले संबंध आहेत. भाजप पक्षश्रेष्ठींशी त्यांचे संबंध फार जवळचे आहेत, हे सगळं खरं आहे. पण गिरीश महाजनांशी संबंध बिघडल्यामुळे उन्मेष पाटील यांचा पत्ता, यांचं तिकीट कापलं गेलं असेल तर मात्र ही बंडखोरी झाली तर ती भाजपला अडचणीची ठरू शकते. त्यावर काय होईल आता भाजपचे सगळे नेते म्हणतायत, चंद्रशेखर बावनकुळे जे भाजपचे प्रदेशाध्यक्ष आहेत ते असं म्हणतायत की मी उन्मेषशी बोलतोय आणि लवकरच उन्मेष पाटील वेगळा निर्णय घेतील.
स्मिता पाटील सुद्धा असं म्हणाल्या, स्मिता वाघ सुद्धा असं म्हणाल्या. स्मिता वाघ असं म्हणाल्या की काही झालं तरी उन्मेष पाटील भाजप सोडणार नाहीत, ते भाजप सोबत असतील. पण प्रत्यक्षात मात्र उन्मेष पाटील हे वाटेवर आहेत ठाकरे सेनेच्या, त्यामुळे काय घडेल सांगता येत नाही, बघितलं पाहिजे. दुसरं जे आहे अर्थातच दुसरी बंडखोरी जी होऊ शकते किंवा जवळपास झाल्या जमा आहे, त्यामध्ये अमरावती मतदारसंघ फार महत्वाचा. अमरावतीमध्ये नवनीत राणा या पुन्हा उमेदवार असणार आहेत. मागच्या निवडणुकीमध्ये नवनीत राणा या अपक्ष होत्या आणि त्यानंतर भाजपसोबत जवळपास गेल्या असं जाणवत होतंच, त्या भाजपमध्येच असल्यासारख्याच जवळपास एकूण त्यांचं वर्तन होतं. आता नवनीत राणांना भाजपनं अधिकृतपणे उमेदवारी दिलेली आहे, त्यामुळे नवनीत राणा या उमेदवार असणार आहेत भाजपच्या. पण त्यामुळे दुखावलेले घटक बरेच आहेत. पहिले घटक आहेत आनंदराव अडसूळ. आनंदराव अडसूळ हे तेच आनंदराव अडसूळ ज्यांनी 2014 मध्ये नवनीत राणांचाच पराभव केला होता. 3 वेळा नवनीत राणांचा पराभव करणारे आनंदराव अडसूळ आणि त्यांचे चिरंजीव अभिजित अडसूळ या दोघांनाही याचा फार त्रास झालाय. काय वाटेल ते करू, पण नवनीत राणांना आम्ही पराभूत करू असं आता या पितापुत्रांनी सांगितलंय आणि त्यामध्ये अर्थातच बच्चू कडू यांची भर पडलेली आहे. बच्चू कडू म्हणजे आपणा भिडू बच्चू कडू असेही बच्चू कडू महाविकास आघाडी सरकारमध्ये मंत्री होते. महाविकास आघाडी सरकार पडलं आणि बच्चू कडूंना कळालंच नाही की हे आपण का केलं, आपलं एवढं बरं चाललं होतं, आपण शिक्षण मंत्री होतो, आपला एक दबदबा होता, बच्चू कडूंची एक वेगळी क्रेज होती. महाविकास आघाडी सरकार पडलं, बच्चू कडू गुवाहाटीला गेले, बाकी अनेकांचं ओके झालं असेल, बच्चू कडूंचं ओके काय झालं हे बच्चू कडूंना अद्यापही समजलेलं नाही. मंत्रीपद नाही, काहीच नाही. त्यामुळे बच्चू कडू अस्वस्थ आहेत, अस्वस्थ आहेत असं बरंच सांगितलं जात होतं. पण अस्वस्थ सुद्धा होणं एवढं सोपं नसतं, त्याची पुन्हा अनेक बरीच किंमत चुकवावी लागते. त्यामुळे बच्चू कडू काही म्हणायचे अस्वस्थ आहे पण तरी शांत होते. आता मात्र बच्चू कडूंनी हे जाहीरपणे सांगितलंय की बाकी काही नाहीये, पण अमरावतीमध्ये मात्र राणांना आम्ही पाठिंबा देऊ शकत नाही. राणा विरुद्ध बच्चू कडू हा संघर्ष बऱ्याच काळापासूनचा आहे. काही झालं तरी आम्ही नवनीत राणांना अमरावतीमधून पाठिंबा देणार नाही. बच्चू कडूंच्या प्रहारनं नवीन उमेदवार दिलेला आहे दिनेश बुब. दिनेश बुब आता या निवडणुकीमध्ये उभे राहतील आणि ते नवनीत राणांना आव्हान देतील असं दिसतंय. जर बच्चू कडूंची नाराजी दूर करता आली नाही तर असं घडू शकतं. आणि या दिनेश बुब यांना आम्ही पाठिंबा देऊ असं अभिजित अडसूळ म्हटलेले आहे. त्यामुळे आनंदराव अडसूळ आणि बच्चू कडू हे जर एकत्र आले तर मात्र मोठा फटका, अगदीच मोठा फटका नवनीत राणांना बसू शकतो, मोठा फटका भाजपला बसू शकतो. आणि नवनीत राणा यापूर्वी पराभूत पण झालेले आहेत.
शिवाय त्यांच्या अनुषंगानं बाकी असणारी चर्चा बरीच आहे. म्हणजे मुळामध्ये त्यांच्या जात प्रमाणपत्राचा मुद्दा जो होता तो पण असाच पुढे आला होता, त्यामुळे त्याबद्दल चर्चा झालेली होती, त्याच्या एकूण कार्यक्षमतेबद्दल आणि अनेक गोष्टी आहेत. त्यामुळे जर शिवाय मधल्या कालावधीमध्ये त्यांनी हनुमान चालिसा वगैरे हे जे काही सगळं केलं, त्यामुळे तिथला एक विशिष्ट वर्ग मोठा नाराज आहे असं पण म्हटलं जातं. काही का असेना, पण जर नवनीत राणांच्या विरोधामध्ये बच्चू कडू यांचा उमेदवार उभा राहिला आणि त्याला अडसूळ पितापुत्रांनी पाठिंबा दिला तर मात्र अमरावतीची निवडणूक ही फारच जड जाणार आहे महायुतीला, हे लक्षात घेतलं पाहिजे. परवा आपण बोललो माढ्याबद्दल. माढ्यातली गंमत अशी आहे की माढ्यामध्ये मोहिते पाटील हे खरं म्हणजे माढ्यातलं बडप्रस्थ, माळशिरस तालुक्यातलं बडप्रस्थ, माळशिरस तालुका एका अर्थानं त्याच्यावर पकड मोहिते पाटलांची दीर्घकाळापासून आहे. परवा आपण मोठा कार्यक्रम त्यावर केला, त्याबद्दल मी फार बोलत नाही. पण मुद्दा असा आहे की ज्या माळशिरसमधून मागच्या निवडणुकीमध्ये 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये रणजित नाईक निंबाळकर या भाजपच्या उमेदवाराला जवळपास लाखभराचं लीड एकट्या माळशिरस मतदारसंघातून मिळालं मोहिते पाटलांमुळे, आणि त्याच्यामुळेच ते खरं म्हणजे त्या लीडच्याच जोरावर ते निवडून आले. आता मात्र जाणीवपूर्वक मोहिते पाटलांचं अवमूल्यन केलं जातंय, मोहिते पाटलांची मानखंडना केली जाते असा आरोप असल्यामुळे आणि हा उमेदवार बदला अशी मागणी होती. मोहिते पाटलांनी ही मागणी केली होती की आम्हाला हा उमेदवार नको, भाजपनं उमेदवार बदलावा, आमचा पूर्ण पाठिंबा भाजपला आहे, आमचं भांडण भाजपशी नाही, आमचं भांडण महायुतीशी नाही, पण आमचं भांडण नाईक निंबाळकरांशी आहे. त्यामुळे रणजित नाईक निंबाळकर हे आम्हाला उमेदवार म्हणून चालणार नाहीत, असे खासदार आम्हाला चालणार नाहीत. पण तरी सुद्धा रणजित नाईक निंबाळकर यांचंच नाव भाजपनं पुन्हा अंतिम केलं आणि त्यामुळे मोहिते पाटील अस्वस्थ आहेत. धैर्यशील मोहिते पाटील निवडणूक लढवणार अशी चर्चा आहे, पण शरद पवारांनी अद्याप उमेदवारी जाहीर केलेली नाहीये. त्यामुळे शरद पवार फार शांतपणे माढ्याकडे बघतायत. एकूण मोहिते पाटलांच्या बंडाकडे सुद्धा शरद पवार सावधपणे बघतायत असं दिसतंय. पण जर मोहिते पाटील तिथे नाईक निंबाळकरांच्या विरोधामध्ये गेले तर मात्र ही निवडणूक नाईक निंबाळकरांसाठी एवढी सोपी नाहीये, कारण मागच्या वेळेचं मताधिक्य लक्षात घेता यावेळी नाईक निंबाळकर अडचणीमध्ये येऊ शकतात. त्यामुळे ही बंडखोरी जी आहे माढ्यातली मोहिते पाटलांची, त्या बंडखोरीचं काय करायचं हे सुद्धा बघावं लागणार आहे भाजपला, महायुतीला. दिंडोरी मतदारसंघ जो आहे नाशिक जवळचा, तिथले हरिश्चंद्र चव्हाण हे माजी खासदार आहेत. 14 आणि 19 दोन टर्म्स, 2014 2019 दोन टर्म्स हरिश्चंद्र चव्हाण हे दिंडोरीचे खासदार भाजपचे. नंतर मात्र राष्ट्रवादीतून अचानकपणे आलेल्या भारती पवार यांना भाजपनं दिली उमेदवारी आणि भारती पवार निवडून आल्या. नुसत्या निवडून नाही आल्या, त्यानंतर केंद्रीय राज्यमंत्री झाल्या, त्यांचं महत्व वाढलं. पण हरिश्चंद्र चव्हाण मात्र या सगळ्या कालावधीमध्ये मागे मागे पडले. मी भाजपचा मूळ इथला कार्यकर्ता आणि माझ्यावर अन्याय झाला, बाहेरून ज्या आल्या त्यांना खासदारकी मिळाली, त्यांना मंत्रीपद मिळालं, मला आता लोकसभेची निवडणूक लढवायला संधी दिली पाहिजे. वाटल्यास भारती पवारांना राज्यसभा द्या, त्यांना मंत्री करा, तो मुद्दा वेगळा, पण इथे मात्र मीच निवडणूक लढवली पाहिजे, मी खासदार झालं पाहिजे, असा मुद्दा हरिश्चंद्र चव्हाणांचा आहे. तिथं आता ते नक्की काय करतील हा महत्वाचा मुद्दा आहे. त्यांना काही अन्यत्र कुठे संधी नाहीये, त्यामुळे ते अपक्ष उभे राहू शकतात अशी शक्यता आहे, किंवा अपक्ष नाहीत उभे राहिले पण त्यांनी जर विरोधामध्ये भूमिका घेतली किंवा अन्य पक्षाच्या उमेदवाराला पाठिंबा देण्याची भूमिका घेतली, हे प्रामुख्याने राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार यांचा उमेदवार तिथे आहे, त्यांना पाठिंबा देण्याची भूमिका घेतली किंवा असं काही घडलं तर तिथे मोठी कोंडी भाजपची होऊ शकते, महायुतीची होऊ शकते. दिंडोरी जवळचाच मतदारसंघ आहे नाशिक. नाशिकमध्ये एक गंमत आहे, म्हणजे नाशिकमध्ये हेमंत गोडसे हे खासदार आहेत. हेमंत गोडसे शिवसेनेचे, नंतर ते शिंदे सेनेमध्ये गेले. हेमंत गोडसे खासदार विद्यमान असताना सुद्धा आणि मुख्यमंत्र्यांचे सुपुत्र खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी नाशिकमध्ये येऊन जाहीरपणे घोषणा केली, सांगितलं की यावेळचे उमेदवार हेमंत गोडसे असतील यात काही शंका नाही. तरी सुद्धा हेमंत गोडसेंचं नाव अंतिम होत नाही, किंबहुना ही जागा शिंदे सेनेलाच मिळेल याची खात्री नाही. ही जागा आम्हाला द्या असा आग्रह राष्ट्रवादी काँग्रेसचा म्हणजे अजित पवारांचा आहे. आणि जर अजित पवारांना ही जागा दिली तर छगन भुजबळ हे तिथले उमेदवार असतील आणि छगन भुजबळांना उमेदवारी द्यावी असा एक प्रस्ताव आहे. हेमंत गोडसे अस्वस्थ आहेत, नाराज आहेत. हेमंत गोडसेंनी मध्ये आपली शक्ती दाखवली, वर्षावर गेले, मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी गेले आणि त्यांनी सांगितलं की असं चालणार नाही, आपल्या कार्यकर्त्यांना सोबत घेऊन गेले. त्यामुळे आता हेमंत गोडसे हे काही झालं तरी मला तिथे लढायचंच याच्यावर अडून आहेत आणि त्यांचा मुद्दा खरा आहे, कारण ते विद्यमान खासदार आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे छगन भुजबळ तिथून उभे राहणार अशी चर्चा आहे, पण 2014 मध्ये या छगन भुजबळांचा पराभव हेमंत गोडसेंनीच केला होता. दूर कशाला, आत्ता ते जे खासदार झाले 2019च्या निवडणुकीमध्ये हेमंत गोडसेंनी समीर भुजबळांचा पराभव केला होता. छगन भुजबळांचे पुतणे असणारे समीर भुजबळ. बरं, सध्या छगन भुजबळ अडचणीत पण आहेत एकूणच, त्यामुळे सगळ्या अर्थांनी छगन भुजबळ हे काही नाव असू शकत नाही असं हेमंत गोडसेंच्या समर्थकांचं म्हणणं आहे. पण काय होईल माहिती नाहीये. पण जर हेमंत गोडसेंचं नाव हे वगळण्याचा निर्णय झाला तर मात्र हेमंत गोडसे हे दंड थोपटतील असं एकूण दिसतंय.
मुद्दा असा की अशा प्रकारे या 5-6 ठिकाणी या बंडखोरीचं सावट महायुतीवर आहे, भारतीय जनता पक्षावर आहे. सातत्यानं सगळं सुरू आहे. पण मी मगाशी म्हटल्याप्रमाणे कधी गही वरलो कधी धुस फुसलो हे सुरूच आहे आणि ही धुसफूस थांबत नाहीये. पण ही धुसफूस केवळ उमेदवारांची नाहीये, ही धुसफूस मी मगाशी म्हटल्याप्रमाणे आघाडीतल्या महायुतीतल्या घटक पक्षांची पण आहे. खुद्द एकनाथ शिंदेंची आहे, खुद्द अजित पवारांची आहे, खुद्द राज ठाकरेंना समजत नाहीये आपण नक्की काय करणार आहोत. कारण राज ठाकरेंना सुद्धा तुम्ही कमळ चिन्हावर लढा असं सांगितलं गेलं अशी चर्चा आहे, पण कमळ चिन्हावर मी निवडणूक लढवणार नाही असं राज ठाकरेंनी जाहीर केलं आणि म्हणून या वाटाघाटी होत नाहीत असं पण म्हटलं जात आहे. उत्तर प्रदेशमधल्या निवडणुकांचे 2 टप्पे झाले की मग मनसेसोबत आघाडी होईल असंही म्हटलं जात आहे. गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर राज ठाकरे स्वतःच घोषणा करतील असं म्हटलं जात आहे. पण अजून घोंगडं भिजत आहे एवढं मात्र नक्की आहे, अद्याप निर्णय झालेला नाहीये. त्यामुळे राज नाराज आहेत, हे राज काही लपून नाही राहिलेलं. असं सगळ्याच घटक पक्षांबद्दल होत असताना महायुतीच्या समोर हा मोठा पेच आहे की हे सगळं कसं सांभाळायचं, कसं हाताळायचं. अशा प्रकारची बंडखोरी वाढत गेली. आणि त्यातली एक अडचण अशी आहे की एवढं सगळं होऊन सुद्धा अद्यापही बंडखोरांना ठाकरेंकडे यावंसं वाटतं, अद्यापही बंडखोरांना शरद पवार गटाकडे यावंसं वाटतं. म्हणजे मी मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे मोहिते पाटलांना आता शरद पवारांची साथ आपण द्यावी, शरद पवारांच्या सोबत यावं असं वाटतं. तिकडे उन्मेष पाटील यांना उद्धव ठाकरेंच्या सेनेमध्ये यावं असं वाटतं. याचा अर्थ विरोधक सुद्धा तेवढेच भक्कम आहेत असं दिसतं आहे, असं वाटतं आहे. या सगळ्या अनुषंगानं ही निवडणूक आणखी अवघड होत चाललेली आहे महायुतीसाठी आणि म्हणून महायुतीसमोर या बंडखोरांचं हे जे आव्हान आहे ते आव्हान मात्र फार मोठं आहे. अर्थात भारतीय जनता पक्ष हा निवडणूक लढवण्यामध्ये, निवडणूक जिंकण्यामध्ये वाकबगार असणारा असा पक्ष आहे. भारतीय जनता पक्ष हा कायम इलेक्शन मोडवर असणारा असा पक्ष आहे. त्यामुळे या सगळ्याचा अभ्यास करून तेही निर्णय घेतीलच, तेही ठरवतीलच की नक्की काय होईल ते. पण आत्ता तरी चित्र असं आहे हे आपल्यापर्यंत पोहोचलं पाहिजे म्हणून मुद्दाम सांगितलं. तुमच्यापैकी अनेक जण त्या त्या मतदारसंघांमधले असतील, त्या त्या भागांमधले असतील, माझ्यापेक्षाही तिथला नक्की संघर्ष काय आहे तो कदाचित तुम्हाला आणखी नीटपणे माहिती असेल. तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये लिहा. बाकी बोलत राहू, भेटत राहू.